पडायची बी शक्यता आहे. विषय तुम्हाला सांगायचं राहिलं. तर भावांनो, आम्ही आता सगळी मिळून आलोय धबधब्याला. आणि धबधब्याला यायचा मेन विषय म्हणजे असंच फिरायला आलोय. पावसाचं वातावरण तर लय झालंय. आणि हे बघा राड, सगळं असं जंगली भाग असल्यासारखं आहे इथं सगळं. तर अक्षय आणि मी, आम्ही तिघ, आम्ही दोघंच चालत चाललोय आणि दीपक, स्वप्नील, चिन्मय ही सगळी गाडी घेऊन आता पुढे गेले. तर आम्हाला चालत जायला लागाले, कारण की ही राड आहे आणि हिच्यावरनं पाय घसरालाय पूर्णपणे. कुठं पण पाय ठेवताना पाय ठेवताना इकडं तिकडं असं बघून पाय ठेवायला लागाले आम्हाला. निसर्ग किती भारी आहे बघा. पावसामुळे हे सगळी राड झाल्या की काही विषय नाही. नाहीतर ह्यो रोड मातीचा हाय चांगला आहे, नाहीतर ह्यो रोड चांगला आहे, गाडी इथे येऊ शकते. फोर व्हीलर जर लहान असली तर येऊ शकते मला वाटाले, कारण की ही तुम्ही जागा बघू शकता किती लहान आहे. जसं जसं पुढे जाईल तसं तसं का नाही हा रोड घातकी होत चाललाय. सगळं असं जंगल भाग कसा असतोय तसं होत चाललाय. आम्हाला भीती हे लागली की पुढे रोड असेल का नाही, कारण की ह्या धबधब्याला तर आम्ही पहिल्यांदाच आलोय. रोड बघितला की तुम्ही बघ- तुमच्या लक्षात येईलच की किती असं दगड वगैरे पण हाय. बारका धबधबा चालू झाला इथनं असं एवढं, आणि इकडनं खाली चालले धबधब्याला बहुतेक माझ्या अंदाजाने तर मला तर वाटाले. सगळं असं इकडनं वरती चढ उतर, नुसता चढ उतर चढ उतर असंच आहे सगळी पूर्ण जागा. इकडं असा तलाव आहे, तलावातनं पाणी इकडनं असं खाली इकडनं धबधब्याला असं गेले पाणी, तलावाचं पाणी इकडनं धबधब्याला खाली गेले. असं सगळं पाणी असं सगळं पाणी खाली गेले बघा, असं सगळं धबधब्याला जाते. इथलं सगळं पाणी असं सगळं खाली गेले. पण इथं आम्ही काढतो कारण की सगळं पूर्ण रोड दगडाचा दगडी भाग आहे. चप्पल कवा घसरल कवा पडल काय सांगता येत नाही. धबधबाचा स्टार्टिंगचा पेस आहे, मेन पेस आहे धबधब्याचं. खालनं खालनं पाणी आहे, इथनं खाली असं पाणी गेले. तुम्हाला खाली जाऊन दाखवतो खालचा पेस. स्टार्टिंगला जे मी तुम्हाला दाखवलेलं हे पाणी धबधब्याला गेलं असणार, ते इकडनं असं पाणी आले आणि ते इकडं असं खाली गेले आणि वरचं तलावाचं पाणी इकडनं वरनं असं इकडं खाली आले.
जाणार आहे. ए, ते हळूहळू खाली जाणार.
चेडायस तू इकडनं एवढा असा रोड तुला दिसालाय आणि इकडनं चाललायस हे खाली. हा
तुम्ही इकडनंच जायचं ना? ए, इकडून जाणार.
ठरवलायस ठरवलायस इथनं जाणार.
बाई गो, मेरे फैमिली का ध्यान रखना, मेरे फैमिली का ख्याल रखना.
<laughs> बघ ए स्वप्न्या, तुला वाटायला चेष्टा. ए इकडे बघ, बघ या शेवाळ्या शेवाळ्या दिसायला का तुला?
ए, घसरती नाही.
हा ह्याच्यावरनं का नाही पाय घसरते घसरते, म्हणून तुला इथनं जाऊ नको म्हणाले. आलं का लक्षात? मी आपला खाली गेला आहे. ह्यो इथनं असं एवढा मोकळा रोड भारी आहे, एक नंबर असा एवढा भारी रोड आहे. इथनं चालत निवांत यायला येते. स्वप्ने हो, खोल आहे, लय खोल आहे. <laughs> इकडे जे ह्यो जो भाग आहे की नाही, ह्यो एवढा असा भाग, हे सगळं असं दगडी भाग आहे आणि किरकोळ किरकोळ पाणी आहे, म्हणजे याच्यावर तुम्ही चालू शकता. इथनं पडायची बी शक्यता आहे. वाघाला बघा आमचा, वाघाला बघा. ह्यो काय आता एवढा काय विषय नाहीये. आता मेन विषय म्हणजे एवढे असं जागा म्हणजे जंगल भाग असल्यासारखा आहे. गाडी वगैरे तर नाही असं एकदम भरीव आहे. मला तर वाटतं इथं करवंद, जांभळं ह्यांची पण झाडे असतील. आता ह्यांनी इथे एवढं भिजाल्यात, ह्यांचं भिजताला बघून मला पण भिजू वाटायलंय, कारण की आता वातावरण लय थंड झालंय आणि त्या वातावरणामध्ये भिजायचं म्हणजे माझ्या अंगावर जीवावर आले. तर मी भिजू मी भिजणार नाही, लय थंड पाणी आहे आणि वातावरण सगळं असं पावसासारखं झालंय.
पूर्ण थंडी पण पडली इथं, त्यामुळे मी काय भिजणार नाही. एवढ्या थंडीत ही तिघच पवायला का, ही तिघच अभि, चिन्मय आणि स्वप्नील. आम्ही आज पवायला येणार म्हणून अंगावर पाणी मारायला तिथं आता बसलेले, मी इकडे लांब आलोय. तर भावानं तुम्हाला सांगायचं आता मेन विषय सांगतो. जर ह्या धबधब्याला तुम्ही यायचा प्लॅन करत असला तर तुम्ही जवळची जी आहेत ते तीच लोक या, कारण की तुम्हाला सांगतो हे एवढं बघण्यासाठी प्लेस एवढा भारी एवढा चांगला नाही आहे आणि एवढं बघण्यासारखं एवढं चांगलं नाही आहे. धबधबा जो आहे का नाही तो लहान आहे. जी लांबची लोक वगैरे तर येणार इथं बघायला त्यांनी तर अजिबात येऊ नका, कारण की इथं जरा धबधबा लहान आहे, तुम्हाला एन्जॉय येणार नाही. तुम्ही इचीला दोनशे तीनशे किलोमीटर लांब ना, हा पन्नास चाळीस साठ ही ही जी किलोमीटरची लोक आहेत तिने तेवढी इथं आलीत बघायला तर चालतंय, ते तेवढं खपतंय. आणि जी दोनशे तीनशे चारशे पाचशे किलोमीटरची लोक आहेत ती माझ्या मते तर मी सल्ला द्यायला येऊ नका बघायला. व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक, शेअर, फॉलो, कमेंट आणि हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भावानो. आणि मेन विषय तुम्हाला सांगायचं राहिलं, युट्यूबला वन के सबस्क्रायबर कंप्लीट झाले तर तुमचं खरोखर मनापासून धन्यवाद. चला तर बाय.